नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या चॅनेलवर. आपण जाणून घेऊया आजचे पंचांग. आजचे पंचांग दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, श्रावण शुक्ल पक्ष अष्टमी, अहोरात्र, स्वाती नक्षत्र पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत, शुभ योग पहाटे पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत, विष्टीकरण संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत, त्यानंतर भवकरण असेल. आजची रास तुला आहे. वृद्धी तिथी असल्याने दिवस शुभ आहे. राहूचा अशुभ काळ सकाळी साडेदहा ते बारा असेल. शुभम भवतु. मैत्रिणींनो, आज श्रावणातील दुसरा शुक्रवार आहे. कृपया कोणीही न चुकता जिवती मातेची पूजा नक्की करा आणि आपल्या मुलांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना जिवती मातेस नक्की करा. दिलेली माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.